हालत खराब झाले, लय झोप आले. प्रवास झाला, गणपती बाप्पाची कृपा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जातोय गावाला, मी आणि मोहिनी. भाऊ तर गावाला आधीच कालच गेलाय. आज आम्ही जातोय ट्रेनने. रिझर्वेशन तर केलं नाही, बघू आता बसायला भेटतंय की काय, गर्दी किती आहे काय. स्टेशनला तर आम्ही फायनल पोहोचलोय, पण आता गर्दी किती आहे काय की समजत नाही, बघायला लागेल पहिला. तर आमचे तिकीट नाही काय नाही, जनरलची मारले आहे, जनरल बघायला लागेल, नाही तर मग रिझर्वेशन डब्यात घुसायला लागेल. गर्दी दिसते, हालत खराब होणार आहे जाईपर्यंत. काल एवढी ग गर्दी कमी होती, आज तर गर्दी जास्तच आहे. ही रिझर्वेशन डब्यात पण जागा नाही. रात्रीचे वाजले दोन आणि आम्ही इकडे तिकडे अजून फिरतोय. ए सी डब्यामध्ये घुसलोय आणि तिथं स्टाफ आहे तो इकडून येऊन फिरवतोय. आता जरा इथं ओलं ओलं जागा आहे, हालत खराब झाले, लय झोप आलंय, काय करू शकत नाही. सुप्रभात मंडळी, आम्ही पोहोचले रत्नागिरी स्टेशनला आणि आता वाजलेत सव्वा सात. आम्ही आलो ए सी डब्यामधून, झोपून ते पण मस्त आराम करून. आणि आमच्यासोबत होता प्रथमेश जोशी. कसा सांगतो जाता जाता ते स्टोरी तिची भरपूर आहे, थोडं जाता सांगतो तुम्हाला थोडं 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 थोडं. फाट्याला रत्नागिरीच्या किती गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे, एक पण बस अजून आले नाही. आता आम्ही बस डेपोला पोहोचलोय. खूप हाल खराब झाली रत्नागिरीवरून लांजाला यायला. लांजा रत्नागिरीवरून आम्ही गेलो परत बस डेपोला. बस डेपो बस पकडली, ती पण स्टँडिंग, खूप गर्दी होती. आता पोहोचलोय अकरा वाजता. आणि स्टोरी असेल ती पनवेलवरून आम्ही निजामुद्दीन पकडली आणि ए सी डब्यात घुसलो. त्याच्यानंतर इकडे फिरत होतो. ए दिन्या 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 दिसला. ठीक आहे, तर मी पनवेलला बसलो निजामुद्दीनमध्ये. त्याच्यानंतर झालं असं, तर झालं होतं असं की आम्ही ए सी डब्यात घुसलो, तर आम्हाला इकडे तिकडे फिरवत होता. हा भेट ना उद्या, भेट उद्या.
तर असं भेटत होतं का, सॉरी इथे फिरत होतो, तर त्यांचा एक स्टाफ आला आणि बोलला सीट पाहिजे का? तर आम्ही बोललो किती येणार? तो बोललो पाचशे एकाची होती. म्हटलं ठीक आहे, इसऱ्या तर पाचशे ठीक आहे. तर आम्हाला सुखरूप प्रवास झाला, गणपती बाप्पाची कृपा आहे आणि आम्ही सुखरूप आलो. त्यानंतर रत्नागिरीहून थोडा त्रास झाला तेवढाच. आता घरी जातोय थोडं आता. चला घरी गणपती बाप्पा दाखवतो तुम्हाला घरचा आमचा. आमचा उंडगी उंडगी ग्रुपचा मेंबर the Dinesh बसने भेटलाय आम्हाला. त्याला भरपूर आठवण कळली त्याची. बघा हाय कर. अरे अरे कोण नाही ब्लॉग आहे भाई चालू आहे. रिक्षातनं आता उतरलोय आम्ही आमच्या घराचे इथे, आमचे रस्ता रोडचे इथे. आणि आमची बघा ओझवाला माणूस प्रसाद घेऊन आणि माझी बॅग आता मी घेतोय आणि चाललोय.
आणि आणायचे पाऊस आला आहे आम्हाला घ्यायला.
पाऊस पण चालतोय बाबा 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 पाऊस बघ. अरे भिजलो थांब. हे आमचं घर समोर दिसतंय ते डिशवाला. त्यातला भारी वाटतं, पण पावसा वाट लावतोय रे बाबा बाबा.
हो सावकाश आता गणपती बाप्पा येतो. हो नो.
तुझा बघा गणपती बाप्पा कसा होते ते. आमचं घर. कोण आहे का घरात? कोण आहे काय? हे गावचं वातावरण बघा एकदम, गावचं वातावरण बघा एकदम भारी आहे, हिरवा हिरवा गार भात. हा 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 आलो. आमचे इथे गणपती बसलेत. थोडा व्हिडिओ दाखवतो मस्त एकदम शॉर्टमध्ये दाखवतो. हे आमचं घर आहे, एंट्री आहे, हा हॉल आहे, इकडे काकीची, हे आमची रूम आहे. हे पिंट्या आता शुभांगीने, हे आमचं मिनी ब्लॉगर. हे कालचा ब्लॉग होता ना, हे दाखवतो मी तिचा नंतर व्हिडिओ.
ए थांबा एक मिनिट. Wait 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 wait.
Shubhangi म शुभांगी नाही रे, शुभा शुभा चौगुले,
नाही नाही, शुभांगी.
हाय
शुभा नाही,
शुभा चौगुले.
शुभांगीच आहे मी.
शुभा कॅन्सल झालाय.
शुभा कॅन्सल काय आलंय का?
मग
मग कसं दाखवायचं शुभा शुभा म्हणायचं नाव ठेवलं शुभांगीच ना?
शुभा नाही, शुभांगी जाता. हा.
ठीक आहे शुभांगीच.
आम्हाला दुसऱ्याचे नाव कशा चेंज करत होता मग?
मग आता नाव मग आता नाव नाव कोण चेंज करायचं नाही आज.
पहिला आधी पहिला जरा फ्रेश व्हा, पाणी प्या आणि जा. बायकोचा उपवास आहे, लवकर जेवायचे.
मग तुमच्यावर टाइमपास झाला, तुम्ही सांगायला पाहिजे, आम्ही घेऊन तसं आम्हाला आमचं माहिती दोन तास येते गेला.
एवढी घरात माणसं होती त्यांना भाकलवायचं होतं जरा गाडी बिडी एवढ्या काय.
अरे हे पोरे हे सगळे आहेत ना, एकदम मुलं आहेत नाही सगळी, काय कामाची नाही आमच्या घरामध्ये हे सगळे.
आणि मेन
हा, ठेव पुढं.
दरवर्षी आमच्या घरी आम्ही नवीन नवीन प्रकारचे डेकोरेशन करतो. यंदा आम्ही इको फ्रेंडली असं डेकोरेशन केलेलं आहे. तर बघूया आपण काय काय कसं काय काय याच्यामध्ये. याच्यामध्ये पहिले बघायला गेलं तर इथे बघा, हे नारळीचं नारळीच्या पाण्याचंच आहे. त्याच्यानंतर बघा इथे ही जुनी आपली काय बोलते याला, याला काय बोलतात रे, याला काय बोलतात, बत्ती, बत्ती आहे ही. याच्यामध्ये बघा, आणि ही फळं वगैरे इथे बघा, फळं नाही सॉरी, हे काय दोडका, आणि छोटी बघा रानातला रानमेवा वगैरे असं बघा आहे. तर हे बघा करंदा, त्याच्यानंतर इथं भेंडी आहे, इथं काकडी आहे, आणि हे सर्व सगळं आहे. आणि इथं आपले बसलेत बाप्पा. आता माझा दादा पूजा करतोय. हे बघा पूर्ण बघितलं डेकोरेशन तर असं दिसते लांबून, एकदम सोपं आणि एकदम नॅचरल पद्धतीने, पर्यावरणपूरक. हे डेकोरेशन तिथे दिसतंय ते जवळजवळ करायला दोन दिवस लागले. म्हणजे सर्व हे एक दोन दिवस आधी गोळा, कारण नाहीतर ते सुकून जातं ना, त्यासाठी ते आधी दोन दिवस करायला लागलं आहे सगळं. आणि हे दिसतं एकदम छोटे छोटे एकदम काम आहे बघा याच्यामध्ये, विणकाम केलं आहे इथे, इथे केलेलं आहे, इथं आहे बघा, इथे विणकाम थोडंसं आहे. आणि इथे तर इथे पण भारी आहे बघा समोर. इथे आमच्या राणी चकोली केलं नाही, राणी चकोली बघा ही इथे बाहेर बसले, ही बघा ही पर. तर आता चालतोय मी आरतीला. आपली कोकणातली पारंपरिक आरती कशी करतात हे तुम्हाला आता बघायला भेटेल. प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन आरती करते इकडे. चला बघूया. स्वामी दादा तू सगळ्यांचा भाग्यविधाता, स्वामी दादा संकट रक्षी शरण तुझा गणपती बाप्पा. थांब थांब जरा.
नाही कसा आहे तो डान्स, पण नाचता येतं फक्त.
ह्या काय?
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.